शेतकरी मित्रांनो, हळद ज्यावेळेस आपण लागवड करतो तर त्यावेळेस आपण बेड तयार करतो. तर बेड करण्याच्या पहिले आपल्याला जमीन ही चांगल्या प्रकारे भुसभुस नांगरणी करावी लागते, कारण खोल नांगरणी केल्यामुळं मोठमोठे ढेकळं पडतात आणि त्यामध्ये जे कोश असतात ते कोश पूर्ण वाळून जातात आणि हुमणीचा अटॅक वगैरे असेल तर तो पण दबून जातो. आणि दुसरी गोष्ट, खोल नांगरणी केल्यामुळं आपण रोटरणी वगैरे करतो, कल्टिवेटर करतो, रोटरणी करतो, नंतर बेड पाडतो, तो बेड खोल पडतात. तर आता अशा प्रकारे आपण जमीन प्लेन केलेली आहे. तर आता ही जमीन प्लेन केल्यानंतर पहिले आपण तीन फाळीनं खोल नांगरणी केली, नंतर त्याला कल्टिवेटर केलं, प्लेन केलं, प्लेन करून कल्टिवेटरनं नंतर रोटावेटर मारला आपण. रोटावेटर मारल्यानंतर जमिनीतले मोठमोठे ढेकळं बारीक केली, चांगली मशार केली आणि त्याच्यानंतर आपण इथं आता बेड पाडणे चालू आहे. तर बेड जे आहे हे आपण 4.5 फुटाचे पाडणे चालू केले. तर इथं आपण शेतामध्ये आता इथं आलेलो आहोत. तर इथं बेड पाडणी जी आहे ही अशा प्रकारे करणं चालू आहे. बघू शकता आपण जमीन कशी भुसभुशीत सपाट झालेली आहे. बघा अशा प्रकारे एकदम चोपडी अशी जमीन झालेली आहे, नरम मशार. आणि जो बेड आहे तो आपण इथं एकदम चांगल्या प्रकारे पाडणं चालू आहे. तर 4.5 फुटाची बेड आहे, हे बघा अशा प्रकारे 4.5 फुटाची बेड आहे. तर हे दोन बेडमधलं जे अंतर आहे हे 4.5 फूट आहे आणि वरचा टॉप जो माथा आहे या नालीपासून तर या नालीपर्यंत 4.5 फूट, आपल्या इथं इथपासून इथपर्यंत 4.5 फूट. आणि टॉप जो आहे हा टॉप 1.5 फुटाचा आहे, परंतु अजून याला आपण सपाट करायचा आहे, त्यामुळे हा 2 फूटसुद्धा होऊ शकतो. आणि उंची जी आहे ही जास्त नाही, 9 इंचापर्यंत आहे. आपल्याला अजून दाबून अर्धा फूटच करायची आहे, कारण जास्त उंची पण कामी नसते, कारण तिथपर्यंत ज्यावेळेस आपण मशार करतो त्यावेळेस तिथपर्यंत जात नाही, त्यामुळं थोडीशी सपाट करावं लागतं. तर सपाटीकरणसुद्धा आपल्याला इथं करायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला थोडंसं 2 दिवस पाऊस जरी पडला तरी चालते, परंतु बेड पाडण्याआधी आपल्याला पाऊस पडण्याच्या आधी बेड पाडून घ्यावे लागतात, अन्यथा बेड ओल्या जमिनीमध्ये पडत नाहीत. त्याकरिता आपल्याला आत्ता सध्या चांगल्या प्रकारे बेड पाडणं आवश्यक असते. तर सध्या बेड पाडून घ्यावे लागते आणि प्रत्येकाने हळदीसाठी अशा प्रकारे बेड पाडावे. 4.5 ते 5 फुटाचे, 4 फूट फार अंतर कमी होते, त्यामुळं माती पावसामुळं डगरत राहते आणि पुन्हा बेड वरच्यावर पडत राहावं लागते. हळदीचे कोंब, थोंब, फण्या ह्या पूर्ण उघड्या पडतात, त्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारे 4.5 ते 5 फुटाचेच बेड आवश्यक असते. आणि त्याला आकार चांगल्या प्रकारे आपण उलटा उखर टाकून सपाटीकरण करतो याच्यावर सपाट, त्यावेळेस ते आकार पण चांगला येतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं बेड पाडणे चालू आहे आपल्याला.